बरं का, त्यांना जॅकेट आणायला म्हटलं. हां, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे हे विचारण्याच्या दृष्टीने आम्ही कलेक्टर महोदयांना आलो होतो. कलेक्टर महोदय कुठे बाहेर कामानिमित्त आहेत. आम्ही अप्पर जिल्हाधिकारी पिनाटे साहेबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रभर जळगाव जिल्ह्यातली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. काल स्वातंत्र्य चौकात असेल, चाळीसगावला असेल, अजून काही ठिकाणी असेल, कशा प्रकारे काडतूस आहे, कशा प्रकारे बंदुका निघतायत, मुंबईत भाजपाच्या आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये कशा प्रकारे गोळीबार केलेला आहे आणि हा कालचा प्रकार आमचे शिवसेनेचे उपनेते विनोदभाई घोसाळकर यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती कार्यक्रमाला बोलवून म्हणजे पूर्वनियोजित एक प्रकारे म्हणजे फेसबुक लाईव्ह लाईव्ह करायचं, बोलतं करायचं आणि स्वतः समोर उभं राहून शेजारी बसून नंतर स्वतः समोर उभं जायचं आणि गोळ्या झाडले झाडलेल्या आहेत. असे आरोपी, असे गुन्हेगार आजच्या या मिंदे भाजपाच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांना यांचा शह त्यांना म्हणजे त्यांच्यावर शह आहे की नाही, का त्यांना त्यांची साथ आहे, असा प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलेलो आहे. आजच्या तारखेला आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे अशी परिस्थिती आज पूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. हा निषेधार्थ आज आम्ही हा निवेदन आणि आंदोलन केलेलं आहे. माननीय कलेक्टर महोदयांना निवेदन देताना आम्ही सर्व शिवसैनिकांनी एक मागणी केली आहे की आपल्या महाराष्ट्राला आजच्या तारखेला बुलेट ट्रेनची गरज नाही, आता बुलेट जॅकेटची गरज आहे, त्याची परमिशन त्यांनी आम्हाला द्यावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
पहिया बुलेट ट्रेन बोलले ते का?
आजचं निवेदन मुंबईच्या ठिकाणी जे गोळीबार झालेला आहे, घोसाळकर यांची हत्या झालेली आहे, त्याबद्दल आम्ही हे निवेदन दिलं होतं. आजच्या चार वर्ष चार दिवसापूर्वी पण आम्ही गायकवाडांचं पण निवेदन दिलं. रोज रोज जर असं काही होत असेल, गोळीबार होत असेल तर सामान्य जनताने काय करायचं? सामान्य जनता कोणाकडे न्याय मागणार? आमदार खासदार हे अशाच प्रकारे गोळीबार करत राहिले तर सामान्य जनताचं काही खरं नाही. आणि कोणत्या पक्षाचे आम्ही काम करायचं किंवा कोणत्या पक्षात जायचं हे सामान्य जनता सगळं डोळ्याने उघडून पाहत आहे. पण यांची जागा यांना या निवडणुकीमध्ये दाखवतील.
तेव्हा सामान्य जनता गप्प बसणार आहे. जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.